नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केले आहे की पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा आणि नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा एकत्रित करून शेतकऱ्यांना वार्षिक आर्थिक मदत आता बारा हजार रुपयावरून पंधरा हजार रुपयेपर्यंत वाढविण्यात येणार आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना अधिक सहाय्य मिळेल. मित्रांनो, या चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर प्रथम आमच्या टेलिग्राम चॅनेलला जॉईन व्हा. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, त्यावर क्लिक करा आणि तुम्ही अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वांच्या अगोदर पाहायला मिळेल. आता आपण आपल्या विषयाकडे परत वळूया. मित्रांनो, माहिती जनसंपर्क महासंचालनालय महाराष्ट्र नावाचं महासंवादचं हे मासिक आहे. या मासिकामध्ये ही बातमी आलेली आहे की नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत तीन हजार रुपये वाढवणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. हा मित्रांनो, नम-, नमो किसान सन्मान निधी ही योजना राज्य शासनामार्फत राबवली जात आहे. जो काही प्रधानमंत्री सन्मान किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसाव्या हप्त्याचं वितरण होतं, त्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केली आहे की सन्मान जो नमो शेतकरी योजना आहे ही राज्य शासनामार्फत दिली जाते आणि या राज्य शासनाच्या मार्फत दिली जाणारी योजनेमार्फत शेतकऱ्यांना तीन हजार रुपये वाढवण्यात येणार आहे अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. त्याचबरोबर के पी एम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता जो वितरण कार्यक्रम राज्यस्तरीय झाला, त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकरी कुटुंबाच्या खात्यात पीएम किसान सन्मान निधीचे बावीस हजार कोटी वितरित करण्यात आलेले आहेत. पीएम किसान सन्मान निधीचे एक हजार नऊशे सदुसष्ट एवढी रक्कम प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेली आहे. ही रक्कम तुम्हाला ही रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा झाली का नाही हे पाहण्यासाठी या चॅनलवर तुम्हाला समोर दाखवत असलेला व्हिडिओ मी दाखवलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही जाऊन घर बसल्या तुमच्या पीएम किसान योजनेचा हप्ता जमा झाला की नाही ते चेक करू शकता. मित्रांनो, मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की पीएम किसान सन्मान निधी योजनेद्वारे देशातील शेतकऱ्यांना अडचणीच्या काळामध्ये आर्थिक मदत मिळत आहे. योजनेअंतर्गत केंद्र शासन वर्षाला शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट सहा हजार रुपये वितरित करते, तर राज्य शासनाच्या नमो किसान सन्मान निधी योजनेद्वारे शेतकऱ्यांना वर्षाकाठी सहा हजार रुपयांची आर्थिक मदत देण्यात येते. आता राज्य शासन या निधीमध्ये तीन हजार रुपयांची वाढ करणार असून राज्याद्वारे नऊ हजार आणि केंद्र शासनाचे सहा हजार असे शेतकऱ्यांना वर्षाला पंधरा हजार रुपयांचे अर्थसहाय्य मिळणार आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना एक आनंदाची मोठी बातमी देवेंद्र माननीय देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. मित्रांनो, याबाबतचा देवेंद्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा व्हिडिओ देखील आपण आता पुढे पाहणार आहोत.
आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की लवकरच देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी हे आपल्याला संबोधित करणार आहेत आणि किसान सन्मान योजनेचा एकोणीसावा हप्ता हा त्या ठिकाणी आपल्या खात्यामध्ये जमा करणार आहेत. मोदीजींनी ज्यावेळेस किसान सन्मान योजना सुरू केली त्यावेळी काही लोकांनी टीका केली, पण आज शेतकऱ्याच्या अडीअडचणीच्या काळामध्ये या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या आणि छोट्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणारा पैसा हा अडीअडचणीला त्याला कामाला येतो. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आपण त्यालाच अनुसरून नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि मोदीजींच्या सहा हजार रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील सहा हजार रुपये देतं आणि लवकरच आपण हे तीन हजार रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत, म्हणजे वर्षाला पंधरा हजार रुपये हे आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून.
मित्रांनो, या व्हिडिओमधील माहिती किंवा ही अपडेट तुम्हाला कशी काय वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी कायम आणण्याचा प्रयत्न करत असतो, म्हणून आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.